आई आणि मुलीचं नातं हे अतूट, भावनिक आणि नेहमीच थोडंसं वेगळं असतं. या नात्यात गोडवा असतो तर कधी रुसवे फुगवेही. मुलगी नेहमीच आपल्या आईचं अनुकरण करत असते. तिचं वागणं, बोलणं, घराची काळजी घेणं, तर तिची जागी आईसारखं वागण्याचा प्रयत्न करणं, हे सगळं एका सुरेल गाण्यातून उलगडत आहे. सांग आई हे गाणं अवधूत गुप्तेचं असून संगीतप्रेमीसाठी नुकतंच प्रदर्शित झालेलं आहे. आई आणि मुलीच्या नात्यावर भाष्य करणारं हे गाणं आई या अल्बममधलं अखेरचं गाणं आहे. एकवीरा म्युझिक प्रस्तुत या गाण्याचं संगीत अवधूत गुप्ते यांचं असून अर्थपूर्ण शब्द प्रशांत मडपुवार यांनी लिहिलेले आहेत. या हृदयस्पर्शी गाण्याचं संगीत अनुराग गोडबोले यांनी केलंय. मात्र या गाण्यात आईची भूमिका पूर्णिमा डे हिने केली असून या गाण्याच्या निमित्ताने प्रसिद्ध अभिनेता स्वप्नील जोशी यांची मुलगी मायरा जोशी हिने मनोरंजन क्षेत्रात पाऊल टाकलंय. वडिलांकडून अभिनयाचा वारसा लाभलेल्या मायराने आपल्या पहिल्याच कामात संवेदनशील अभिनय सादर करून रसिकांचं लक्ष वेधलंय. तिच्या चेहऱ्यावरचा भाव, सहज अभिनय मांडण्याची पद्धत खरोखरच कौतुकास्पद आहे. सांग आई याबद्दल भावना व्यक्त करताना अवधूत गुप्ते म्हणतात, आई आणि मुलीचं नातं बघताना अनेकांना भावनिक क्षण आठवतात. स्वप्नील जोशींची मुलगी मायरा हिला या गाण्यात घेण्यामागचं कारणही भावनिक आहे. मायरा ही गाण्यासाठी योग्य निवड होती, कारण तिच्या डोळ्यात गोड भाव आहे. ती नैसर्गिक अभिनय करते. स्वप्नील हा चांगला अभिनेता नाही तर एक संवेदनशील वडील आहे. मायरा त्याच्याच गुणाचा वारसा घेऊन आली आहे, त्यामुळे सांग आईसाठी ती परिपूर्ण आहे. आईचं अनुकरण करताना मुलीमध्ये निर्माण होणारी ती भावना, ती साद घालण्याचा मी प्रयत्न केला आहे. या गाण्याचे बोल जितके भावनिक आहे तितकंच त्याचं सादरीकरण देखील कमाल आहे. सुंदर छायाचित्रण, सौंदर्यपूर्ण फ्रेम्स आणि हृदयस्पर्शी संगीत, हे गाणं संगीतप्रेमीसाठी नक्कीच भावणार आहे. एकूणच तुम्हाला हे गाणं कसं वाटलं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.